शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. शेतकरी मित्रांनो, भारतातील शेतकरी वर्गासाठी एक महत्त्वपूर्ण एक आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना तुम्हाला माहितच आहे, ज्या ज्याला सामान्य ज्याला सामान्य पीएम किसान योजना म्हणूनही ओळखले जाते. त्याच त्यातच आता लवकर मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. अशी ही ही योजना जी आहे देशभरातील लाखो शेतकऱ्यांना आर्थिक मदत पुरवत असून ज्यांना त्यांना जीवन त्यांचं सु जीवनमान सुधारण्यासाठी करण्याची करण्यास मदत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेची पार्श्वभूमी जी आहे, शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान नरेंद्र मोदी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे दोन हजार अठरा मध्ये या योजनेची घोषणा केलेली आहे. तर त्यांच्या तिसऱ्या काळातील सत्तेवर आल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यासाठी ही पहिली सही पहिली सही केली आहे, जे या शेतकऱ्यांच्या महत्त्वपूर्ण प्रतिके प्रतीक आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये तीन हप्त्यामध्ये दिले जातात. तर शेतकरी मित्रांनो, ही वाढती जी रक्कम वाढती रक्कमची न्यूज जी आहे शेतकरी मित्रांनो, ते तुम्ही पहा. आता शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला जर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, सध्याची स्थिती जी आहे, सध्या पीएम किसान योजना ही सतराव्या हप्त्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. तर प्रत्येक चार महिन्यांनी हे दोन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यातनी थेट जमा होतात. तर शेतकरी मित्रांनो, हे या direct benefit transfer D B T D B T या पद्धतीने मध्यस्थी गरजा गरज नाही अशी लाभार्थ्यांची त्याची रक्कम वेळेवर मिळते. तर शेतकरी मित्रांनो, अपेक्षित जे बचत आहे आगामी दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी केंद्रीय अर्थसंकल्पनात या योजनेची महत्त्वपूर्ण बदल होण्याची शक्यता आहे. तर अर्थमंत्री सी निर्मला सीतारामन यांच्याकडून शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा अपेक्षित आहे. तर प्रचारास प्रचार माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार हे पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यासाठी वाढ होऊ शकते अशी आपल्याला एक शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, संभाव्य वाढ सूत्राच्या माहितीनुसार सूत्राच्या माहितीनुसार सध्या सध्याच्या आर्थिक वर्ष सहा हजार रुपये ऐवजी शेतकऱ्यांना दहा हजार रुपये मिळू शकतात. या याचा अर्थ असा सध्याचे तीन हप्ते चार हप्त्याच्या मध्ये विभागले जाऊ शकतात. तर ही वाढ झाल्याने ती शेतकरी शेतकऱ्यांसाठी एक मोठी आर्थिक मदत ठरू शकते. शेतकरी मित्रांनो, लाभार्थ्यासाठी पात्र पी पीएम किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकष आहेत. निकष म्हणजे कोणते? ते चार निकष आहेत. तर लाभार्थीसाठी एक भारतीय भारतीय नागरिक असावा, लाभार्थी भारतीय नागरिक असावा, ते तर माहितच आहे आपल्याला. दोन नंबरचं म्हणजे त्यांच्या व नावावर शेत जमीन असावी.
आणि तिसरं म्हणजे आयकर भरणे आणि नियुक्ती वेतन घेणारे सरकारी कर्मचारी या योजनेसाठी अपात्र आहेत. आणि चौथं, उच्च आर्थिक स्थितीसाठी व्यक्ती देखील या योजनेसाठी अपात्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर योजनेचे महत्त्व योजनेचे महत्त्व कोणते आहे? तर PM KISAN योजनेसाठी शेतकऱ्यांसाठी अनेक प्रकारचे महत्त्व ठरू शकतात. त्याच्यातले काही महत्त्व आहेत ते म्हणजे कोणते? तर आर्थिक मदत. आर्थिक मदत तर या योजनेमुळे शेतकऱ्यांना यांच्या दैनंदिन जीवनाची गरज भागवण्यास मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, शेती खर्च, त्याच्यानंतर शेती खर्च खर्च शेती खर्च कोणता? तर बियाणे, खत, कीटकनाशक यासारखी शेती विनिष्टसाठी या निधी वापरला जाऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर तीन नंबरची जे तीन नंबरचे जे महत्त्व आहे ते म्हणजे कर्जमुक्ती. हे छोट्या कर्जाची परतफेड करण्यासाठी ही रक्कम उपयोगी पडू शकते. म्हणजे छोट्या छोट्या दुकानामध्ये हे आपली रक्कम उपयोगी पडू शकते. तर शेती सुधारणा म्हणजे शेती सुधारणा कोणची? तर शेती शेतीच्या पायाभूत सुविधामध्ये सुधारणा करण्यासाठी हा निधी वापरला जाऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याच्या अपेक्षा केवळ आर्थिक मंदी पलीकडे जाऊ जाऊन शेतकऱ्याच्या काही अपेक्षा आहेत. ती म्हणजे एक, शेती अवजारे, ट्रॅक्टरे, खते आणि रासायनिक खतावरील सबसिडी वाढावी. शेतकऱ्याची अपेक्षित अपेक्षित जे आहेत काही गरजा आहेत, तर त्याचं म्हणजे शेती अवजारे शेती अवजारे जे आहे, ट्रॅक्टरे, खते आणि रासायनिक खतावरील सबसिडी ही जास्ती जास्ती वाढावी अशी अपेक्षा आहे. त्याच्यानंतर दुसरी अपेक्षा जी आहे, शेतीमधील संबंधित इतर खरेदीवर सवलती द्यावी. आणि योजनेच्या तिसऱ्या नंबरच्या योजनेच्या पात्रतेची निकष सुलभ करा करावेत, जेणेकरून अधिकाधिक शेतकऱ्यांना लाभ मिळेल आणि शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचे हमी भाव देण्यास एवढी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. तर आव्हाने आणि सुधारण्याची गरज. PM KISAN योजना महत्वाची असली तरी त्यात काही आव्हाने आहेत. आणि आव्हाने म्हणजे कोणते? लाभार्थ्याची निवड. लाभार्थ्याची निवड, योग्य लाभार्थ्याची निवड करणे ही एक मोठी मोठा एक आव्हान आहे. आणि डेटा सूचक सूचकता डेटा सूचकता शेतकऱ्यांची माहिती अद्ययावत आणि अचूक ठेवणे आवश्यक आहे. तर वितरण यंत्रणा निधी वेळे वेळेवर आणि योग्य व्यतिरिक्त पोहोचविणे या महत्वाचे आहेत. जागरूकता जागरूकता म्हणजे जागरूकता अनेक शेतकऱ्यांच्या या योजनेबद्दल पुरेशी माहिती नसते, त्यामुळे जागरूकता वाढवणे हे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, PM KISAN योजना ही जी भारतातील भारतीय शेतकऱ्यांसाठी एक महत्वाची योजना आहे. या योजनेमध्ये होणारी संभाव्य वाढ शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत करण्यात करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, परंतु केवळ आर्थिक मदत पुरेशी नाही, तर शेती क्षेत्रासाठी सर्वांगीण विकासासाठी सरकारची इतर उपाययोजना देखील करण्यात आवश्यक आहे. तर शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार देखील सरकार, शेतकरी संघटना आणि कृषी तंत्रज्ञान कृषी कृषी तंत्रज्ञान एकत्र येऊन काम करणे गरजेचे आहे. अशा प्रकारे पीएम किसान सन्मान PM KISAN YOJANA ही भारतीय शेती क्षेत्रासाठी प्रगतीसाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरू शकते. शेतकरी मित्रांनो, या अर्थसंकल्पित संकल्पनेतनी आता निर्मला सीतारामन निर्मला सीतारामन ही आता आपली अधिवेशनामध्ये मांडू शकेल अशी या सूत्राकडून माहिती थेट आपल्यापर्यंत आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाहू आपण आता काही दिवसानंतरच आता दो जवळच आपल्या बजेट आहे, तर त्याच्यानी शेतकऱ्यासाठी काहीतरी ठेवल, मुद्दे काहीतरी ठेवल, त्याची आपण अपेक्षा त्याची अपेक्षित नाही आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा आणि शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.